हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचे नाव आहे शारदा तवर. आपण बनवत आहोत भरल्या वांग्याची भाजी. हे आहे मसाला बारीक केलेला, तीळ, शेंगदाणे, खसखस. हे मस्तपैकी वांगे स्वच्छ धुवून घेतले आहे. किडलेली बिडलेली काही नाही आहे, स्वच्छ एकदम चांगली आहे. आता ही भरलेली वांगी आपल्याला बनवायची भाजी. कुणा कुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवतात? आम्ही अशा पद्धतीने बनवतो. थोडीशी हळदी टाकून घेऊया मसाल्यात टाकलेला तर मस्तपैकी वांगे, ही आहे भरली वांगे. कुणा कुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सांगा. आपला वरचा मसाला उरलेला. साधी सोपी वांग्याची भाजी. म्हणताना अजून याला मिक्स का नाही केलं? हा मसाला आपला तेलामध्ये फ्राय करायचा उरलेला. मस्तपैकी मस्त मसाला वांगी बनवून घ्यायची. याला आता झाकण ठेवायचं, बस, बाकी काही नाही. हलकंसं थोडंसं मीठ टाकायचं वरून. मीठ टाकलेलं आहे मसाल्यात, पण तरी बी थोडंसं वरून वांग्याला हलकं हलकं लागलं पाहिजे मीठ, म्हणून टाकायचं. सर्व मसाला टाकलेला आहे आतमध्ये, कोणत्याच मसाल्याची गरज नाही. हे मस्त आता असे वाफू द्यायचे, वाफून घ्यायचे. छान होतं मसाल्याची भाजी, मस्त भारी लागते. त्याच्यावर झाकण. इकडे सकाळी शिरा बनवलेला आहे नाश्त्याला. इकडे चालू आहे मस्तपैकी रस बनवायचा थोडासा. दिसतो अशी मस्त वांग्याची भाजी होते छान. म्हणजे इकडं असं व्हिडिओ काढायला लागलं कशाचे आणि कशाचे आवाज चालू होतात, त्यामुळे काढणं होत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सर्वांनी. चला बाय सर्वांना. आता वांगं होते.